यांचे जतन आणि पर्यावरण संवर्धनासाठी जाणीव आणि जागृती विकसित करणे या अनुषंगानं टाकाऊपासून टिकाऊ वस्तूंचं प्रदर्शन भरवण्यात आले. कचऱ्याचे वाढते प्रमाण आणि त्यामुळे निर्माण होणाऱ्या समस्या रोखण्यासाठी आपण आपल्या घरातून देखील हातभार लावू शकतो. आपल्या घरात निर्माण होणाऱ्या कचऱ्याचे प्रमाण कमी करण्यासाठी टाकाऊतून टिकाऊचा पर्याय अधिक कल्पकतेने अवलंबून आपणही कचरामुक्तीच्या दिशेने एक पाऊल टाकू शकतो आणि त्यामुळे कचऱ्यात जाणाऱ्या अनेक वस्तूंचा पुनर्वापर होऊ शकेल. याच अनुषंगानं Eco Club for Mission Life अंतर्गत राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीसनुसार शहरातील महिला महाविद्यालयात नैसर्गिक संसाधने यांचं जतन आणि पर्यावरण संवर्धनासाठी जाणीव आणि जनजागृती विकसित करणे या अनुषंगानं टाकाऊपासून टिकाऊ वस्तूचे प्रदर्शन भरवण्यात आले होते. या प्रदर्शनाचं उद्घाटन महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर सुनीता बाजपाई यांच्या हस्ते करण्यात आले आणि यावेळी विद्यार्थ्यांनी बनवलेल्या वस्तूंची माहिती सादर केली. या प्रदर्शनासाठी विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि यावेळी महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका प्राध्यापक माधुरी भावसार, प्राध्यापक ज्योत्स्ना लचुरे, प्राध्यापक मंगल मोरे, डॉक्टर शीला जिरे यांची उपस्थिती होती.